नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळच्या तर लगभग 11:30 वाजलेत आणि मी आलो आहे सध्या कृष्णाच्या घराच्या पाठच्या बाजूस. तर इकडे येण्याचं कारण म्हणजे आम्ही चाललो आहे पपई बघायला. आणि इकडे हे बंटीचं शेवग्याचं झाड आहे. छोटंसंच एक डांब आहे, पण त्याला बरेचसे डांबे लागलेत आता, छोटे आहेत अजून. त्याला पण 1-1.5 महिना जायला अजून तयार व्हायला. आणि हे गोव, हे आता तुमच्या पट्ट्याला ह्याला काय म्हणतात माहिती नाही, पण ह्याला म्हणजे उन्हाळ्यात आहे ना गुरं बाहेर बांधली जातात. आणि वरच्या बाजूला बघा सगळ्या वरंडी वगैरे आहेत गवताच्या. आणि आपण ॲक्च्युली खाली कशाला आलो आहे तर पपईसाठी आहे का? बारीक आहेत ना, हातात काढण्या येण्यासारखे आहेत रे एकदम.
हा पिकायला आलाय ना.
खालचा ना, होय आलाय चौकस.
परवा एक इथं चांगला एवढा मोठा होता रे, इथं जवळ होता. त्याला तर खालनं बघितलं ना तिकडनं तो हे झाला. हा झालाय तयार झाला.
झालं, तयारच आहे ना, तयार आहे. छोटासाच आहे पण पपया भेटला.
ते आंबे एवढं पण इथं होतं, मी काढलं, दोन काढले आणि एक चांगला मोठा झाला होता.
चला पपई खाऊया.
ते ककनेरी येतात ना, ते खाऊन जातात.
हां, ते जरा जरा पिकलं असेल तरी खाऊन टाकतात ते. पपई काढून झाले तर मग अशी गोवा दाखवत होता ना, तर हे बघा, हे बैलांसाठी खास व्यवस्था केलेली असते. गोठा, हा गुरांचा गोठा, आमच्याकडे गोवा म्हणतात. खास उन्हाळ्याची सोय. पावसाळ्यात काय वाडे आहेत जे बांधलेले त्याच्यामध्येच बांधतात. आता हे खूप कमी दिसतात रे गावात, मला वाटतं हे मी तरी बघितलेलं एकमेव आहे, अजून कुठे आहे की नाही माहिती नाही.
नाही नाही.
नाहीच ना. हे गणपता त्यांचं इकडे घर आहे आणि घराच्या बाजूला ॲक्च्युली तिकडे गुरं असतात त्या पट्ट्याला, आणि उन्हाळ्यातून इकडे बाहेर.
हां,
त्या सगळ्या गोष्टी काही वर्षांनी दिसायच्या पण नाही.
हो, पहिले इथं हे झाड होतं, हे भरपूर झाड होते, सो चोरायचं.
पहिलं चोरूनच खायची मजा होते रे. इथे फोकणीसाला किती यायचे तेव्हा, आता कोण येतोय छे.
आता कोण विचारत पण नाही त्यांना.
आता
पोपनीस आहे. म्हटलं आता कोण मालक घरात नाही.
लवकर पिकला काय रे? लवकर पिकला, बिया बारीक बारीक आहेत त्या.
नाही तर पपईच तेवढा
ना बिया बारीक कुठे एवढेच असतात.
एकच होता काय?
एकच होता.
बघून ठेवले की काय?
चला मंडळी, मस्त पपई खाऊन झालाय लपून लपून, तुला काय दिलेला नाही आहे.
आईला
<laughs> हा गेला गावाकडे पुढे जरा. तर दादा लगेच निघतोय, आलेला धावती भेट होती. जरा घराची कामं सुरू होणार आहेत ना लवकरच, तर त्यासाठी कसं आता मी जास्त येऊन जाऊन असतो, याचं घर चालू झालं की आम्हाला येईल बरोबर.
लवकरच चालू व्हायचं आहे.
तर बाय the way हा पण अविनाश गडशी, बरं आहेस ना?
Avinash गडशी. बरं.
ओके, नावकरी वाडी वेगळी आहे, पण गावामध्ये आता बरेच जण आले की कोकणकरच बोलतात, त्यामुळे काही कन्फ्युजन होत नाही.
नावकरी.
चला तर आता तुझी गाडी कोणती आहे?
हा गाडी मित्राची गाडी आहे, खाली दुपारी
गाडी? हां, अच्छा,
प्रायव्हेट गाडी आहे.
प्रायव्हेट गाडी आहे.
प्रायव्हेट गाडी आहे ना, काय प्रश्न नाही.
हा
माझा खाली चाललोय कशाला माहिती आहे का, आम्हाला काहीतरी जरा ट्रीट पाहिजे बाबा.
हा, काहीतरी शुभ कार्य करताना काहीतरी.
<laughs> हां, मग जाऊया आता संगमेश्वरला.
चला
आणि
ए काका आले.
पूजा आहे गावामध्ये गणेश जयंतीनिमित्त, तर पूजेला पण यायचं आहे परत, बघूया. चला, संगमेश्वर गाठलेलं आहे. इकडे आपला डेपो. आज रविवार आहे, खचाखच संगमेश्वर अंधेरी गाडी लागली आहे.
कुठे पुढे जाऊ दे ना,
पुढे जाऊ दे मला इथं कुठं आहे.
ते माहिती आहे.
हा देवरुख रोड, हा रत्नागिरी रोड. ब्रिजचं काम सुरू आहे वरती जोरदार एकदम. होईल तेव्हा काहीतरी पार्टी करू. हा <laughs> होय, मुंबई गोवा हायवेच्या नावावर एक पार्टी होईल तेव्हा बघूया कधी होतोय. ही आपली सोनवी नदी, इकडून ही सोनवी आणि आपल्याकडून आली शास्त्री, तर दोन्ही नदीचा संगम म्हणून हा संगमेश्वर खाली होतो संगम.
या ठिकाणी संगम होतो खाली,
हा
म्हणून या संगमेश्वरला नाव संगम.
हो, संगमच्या नावावरून संगमेश्वर.
ओरिजिनल ना नावडी.
नावडी,
नावडी, नावडी गावाचं नाव.
नावडी ग्रामपंचायत.
हा
इथे नावा लागायचा रे म्हणजे.
हो हो, नौका बांधणीची कामं व्हायची ना इकडं पहिले, नौका बांधणीची कामं व्हायची, बंदर होतं मोठं.
हा हो, आणि तेव्हा बंदरात जातोय मग इथे नावा लागायचे वाटत.
हो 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 हो, लागायच्या. आता तो भराव वगैरे आला तर शक्य नाही. पहिल्यांदा इथून जायचं जयगड खाडीला डायरेक्ट बाहेर असं. संगमेश्वरवरून जो रत्नागिरीला रोड जातो, संगमेश्वर क्रॉस करून पुढच्या बाजूचा आहे ना, इकडे हॉटेल गणेश कृपा करून आहे. ॲक्च्युली हे मोदकासाठी खूप फेमस आहे, मोदक छान मिळतात आणि बाकी जेवण वगैरे पण छान आहे. तर जेवण उरकून मग दादा निघेल मुंबईच्या दिशेने, मग छोटी मोठी कामं आवरून आपण पण गावी जाणार आहे, म्हणजे निवळीला परत. चला, मस्त जेवण आवरलेलं आहे. तर आता एक तर गणेश कृपामध्ये जेवण झालं आहे, दुसरं म्हणजे आता गणेश फरसाण, गणेश फरसाण घ्यायचं आहे दादाला खास, आणि आपल्याला पण थोडी भाजी वगैरे न्यायची आहे वरती.
फेमस.
आलेलं आहे कोंबडी गलीतून आतमध्ये मार्केटमध्ये.
दुपारचे किती वाजले आता? 2 वाजले.
2 वाजले.
मार्केट आता 2 नंतर कसं हळूहळू शांत होऊन जातं, लोक बसला परत रिटर्नला गावी जायला निघतात. चला जगन्नाथमध्ये जरा शॉपिंग करूया. जगन्नाथमध्ये शॉपिंग झाले तर आता भिंगारड्याच्या बाजूला इकडे एक दादा बसतात. नमस्कार दादा,
10 रुपये.
एकच द्या, एक द्या.
एकच बस.
अजून काय द्याल तुम्ही?
आणि काय देऊ? गवार 10 रुपये, वांगी 10 रुपये.
गवार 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 मुळा द्या एक.
मुळा
हां, गवार कशी?
गवार 10 रुपये वाटा आहे.
गवार टाका.
वांगी.
नको, वांगे आहेत तो घरी लागलेत.
होय काय?
होय. संगमेश्वरमध्ये शॉपिंग झाले आणि हा ॲक्च्युली आपला बाजारपेठचा एरिया, सुकी मच्छी ओली मच्छी सगळं. आणि हा जो ब्रिज आहे हा जातो डिंगणी, तर फुणगूस.
मी फुणगूस रत्नागिरी.
हां, तर डिंगणी मार्गेच दादाचा मित्र आहे तो त्या बाजूनेच येणार आहे. तर मग आपल्याला तिकडे पुढे शास्त्री पुलापर्यंत जाऊया का इथेच थांबूया? ओके, शास्त्री पूल गाठूया आणि मग दादाला सोडून गावाला जाऊया. हे आपली योजना नळपाणी योजना सगळीकडे पाईप असेच पडलेत. कोणाकोणाच्या गावी नळपाणी योजना चालू झाली नक्की कमेंट करून सांगा.
पण आताच्या बजेटमध्ये हे दिलेलं आहे, निर्मला सीतारामननी बजेटमध्ये दिलेलं आहे.
हां हां, कोण
2028 पर्यंत सगळ्यांना घरपोच नळपाणी योजना मिळणार.
मिळणार?
येस, टार्गेट
28, 2028.
28 म्हणजे अजून 3 वर्ष वाट बघायला लागेल आम्हाला.
2028 टार्गेट.
हा, ते घरकुलासारखंच आहे.
हां,
घरकुलासारखंच झालं ते.
2025-24ला सांगितले सगळ्यांना देणार ना, तरी पण 25 उजाडलं तरी अजून
हां, आता 25ला सांगितलं.
कालच्या बजेटमध्ये ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे म्हणून.
फक्त.
ओके, बघूया. चल जा मग सावकाश.
हां,
फोन बिन कर, काय पत्र बित्र पाठव. हां,
हे बघ, हे आमचे पुराणिक साहेब.
अच्छा,
साहेब,
नमस्कार.
नमस्कार,
हे Kokankar Avinash यूट्यूब चॅनल आहे त्यांचा,
नमस्कार नमस्कार. अरे वा, अभिनंदन.
thank you.
Famous आहे त्याच्यामध्ये.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, काय म्हणताय, कसे आहेत?
कृष्ण. हो, मजेत मजेत.
मजेत ना?
बाबा काय करतात?
बाबा आज थांबलेत, उत्सव आहे ना,
होय ना? हो हो.
ओके,
Okay,
चला बाय बाय.
चालेल, तुला सांगतो मी.
bye, see you, happy journey.
हां,
Okay.
भेटू आपण.
बाकीचं कामाचं भेटू नंतर पण.
हां,
चला चला
हां,
चालते, या.
चला बाय बाय
चल,
चला,
bye bye.
Bye bye bye.
तुम्हाला शुभेच्छा, subscriber वाढू देत.
हो, thank you, thank you so much. चला दरवाजा लाव. हां, चला, उमेश आता गेला मुंबईला, आपण पण आपल्या गावाला जाऊया नाही? हा अवनी, हे बघ काय
मोडायला
काय
सायकल.
सायकल.
एवढी ग.
भाजी
मामा
कशी आहे?
बसताची ती पकाची बूम बूम करायची ती.
मस्त आहे, आवडली?
हा.
मगाशी मंडळी संगमेश्वरवरून घरी आलो, त्याच्यानंतर मग थोडं झोपलेलो. तर पूजेच्या पाया पडायला अजून गेलो नाही आहे. हो हो, तर आत्ता घराकडे आलेलो आहे फ्रेश होण्यासाठी. अवनी आणि मयुरी पण आले. तर दिवस छान गेला. तर आता पूजेच्या पाया पडायला आपल्याला जायचं. आता आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे मस्त होतो, त्याच्यानंतर मग पूजेच्या पाया पडायला जाऊ. संध्याकाळचा मस्त सनसेट झाला आहे मंडळी. हे बघा गावाकडचं सुंदर वातावरण. म्हणजे सनसेट व्हायला अजून वेळ आहे, एक 20-25 मिनटामध्ये सनसेट होईल. आणि पूर्ण बघताय छान वातावरण एकदम झालेलं आहे. तर आपल्या घराकडे सध्या आता रिंगच्या कामासाठी काम थांबलं आहे. म्हणजे आता रिंगवाले जेव्हा येतील ते पूर्ण रिंग होईल. इकडे फाडी व्यवस्थित लावलेली आहे. आणि अवनीला मातीत खेळायला आवडतं आहे. काय करते अवनी?
जेवण जेवण.
हां, कसलं जेवण?
हे कामाची ती.
मातीचं जेवण. मयुरी काय पाणी शिंपते? जमतंय का?
जमतंय.
जमतंय ना?
आलंय तर काहीतरी करूया. <laughs>
काहीतरी नाही, चांगलं पाणी घाल.
घालते घालते.
हां, आहे तोपर्यंत मयुरीवर ड्युटी सगळी देतो पाणी घालायची. तर हे इकडे आता चूल वगैरे पेटवलेले आहे. इकडे आता पाणी
माझी
पाणी तापलं की मग आंघोळी करू.
आणि दाखव
हा अवनी, काय करते अवनी?
जेवण बनवते.
काय बनवते?
जेवण.
काय बनवते पण जेवणात? भात आहे की डाळ आहे की भाजी आहे?
हे काय दादा दाखवतो तो तोस तोस.
हां, दगड दगड, हां दगड. हो दगड सगळ्यांनी बघितले, अजून तू दगडच बघितले नाहीस. आता हे काय दगड आहेत? दगड दगड दाखवते.
बांध कसला घातलाय हा आपला? बांध दाखव हा.
या काय आहे म्हणे बांध?
हा.
हा बांध कशाचा आहे?
भेटताय.
मस्त आहे, माहिती आहे. कशाच आहे? दगडांचा.
दादा ते बोलता हे बोलता ते.
अवनीची मातीत मजा सुरू होते एकदम ना अवनी?
हा.
मजा येते ना मातीत?
हा, म्हणजे येते.
मजा येते.
मला म्हणजे येते. ते बोलायचं मम्मी काय येते असं बोलायचं. मम्मी.
मम्मी काय करते? मम्मी तिकडे काम करते.
एक काम करते. पाणी पाणी घेते ती. पाणी टाकून ती.
हो. हां. संध्याकाळचे मंडळी लगभग 6:15 वाजलेत. सनसेटचा टायमिंग झाला आहे. सूर्यास्त मस्त दिसतोय बघा. आणि आपल्या घरावर जी काय खडी लागणार आहे ती खडीचा ट्रक पण आलेला आहे. म्हणजे हळूहळू आता एक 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 गोष्टी येत आहेत, कारण आपल्याला रिंग टाकायची अजून बाकी आहे. रिंगसाठी लागणारी जी काही खडी आहे ती आता आलेली आहे. हां
तिकडेच मारा, तिकडेच मार. हा, जाऊ दे, जाऊ दे.
येऊ दे आता.
आता इकडे फिरव.
हाय बरोबर.
पुढे घे, पुढे घे.
चला मंडळी, घराजवळचं एक एक काम आता हळूहळू होत आहे. फाडी आले, फाडी लावून झाले, खडी आले. हे खडी म्हणजे, ही खडी म्हणजे मंडळी रिंगची जी काही प्रोसेस आहे ते रिंगची प्रोसेस आता हळूहळू सुरू झाले. तर जो काय खडीचा ट्रक होता तो आता आलेला आहे. अशा रीतीने आता एक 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 काम होत आहे. कासवाच्या गतीने आपण चाललेलो आहे मंडळी. कसं आहे, कॉन्ट्रॅक्ट देऊन पैसे ॲक्च्युली एकदम द्यावे लागतात, तर आपण कसं आहे सगळी कामं एकत्र करतो आहे, तर त्या कारणाने हळूहळू कामं होत आहेत. चला, गणपती बाप्पा मोरया. गणेश जयंतीचा देखील दुसरा दिवस आणि आज पूजेचं पण इकडे सर्व अरेंजमेंट होती.
श्रुती घडशी.
चला मंडळी, अशा रीतीने पूजेच्या पाया वगैरे पडलो आणि मंडळी आता घरी आलो आहे. तर आजचा दिवस एकदम छान गेला. आज ॲक्च्युली संगमेश्वरमध्ये पण थोडं फिरणं झालं, संध्याकाळी थोडी खडी वगैरे पण आले आणि आता हळूहळू एक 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 काम होतं आहे. तर आज गणेश जयंतीचा दुसरा दिवस आणि आज पूजा आहे आणि रात्री बहुरंगी नमन पण आहे. ते नमनचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत येईलच. पण आता सध्या म्हणजे घरी आलो, आता थोडं एडिटिंगचं वगैरे काम आवरतो आहे. तर आत्तापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. दिवसभराचा हा खास व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.